हे आहे ABN media network. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, मी आपल्यासोबत आहे राजेंद्र पाटील राऊत आणि आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. चला तर मग बघूया आज दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. आज जागतिक महिला दिन 8 मार्च. शेतात राब राब राबणारी आमची माय आणि त्याचप्रमाणे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ऑफिसात नोकरी करणारी आमची भगिनी, सगळ्याच बाबतीत सगळ्याच भूमिका निभावणारी स्त्री, आईच्या रूपात, बहिणीच्या रूपात, बायकोच्या रूपात, प्रेमिकेच्या रूपात, असे कितीतरी रूपं त्या महिलेचे. आज त्या महिलांचा जागतिक महिला दिन. युवा मराठा परिवाराचा त्यांना मानाचा सलाम व त्यांना मानाचा मुजरा.
नमस्कार, मी श्रीमती आशा बच्छाव, महिला पत्रकार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. देशभरातील असंख्य महिलांना माझ्याकडून भरभरून शुभेच्छा.
आज आम्ही आपणास जागतिक महिला दिनानिमित्त येथे पावलोपावली ज्या महिलेने ठोकरा खाल्ल्या, जीवन जगण्यासाठी संघर्ष केला, आपल्या दोन कच्च्या बच्चांना सोबत घेऊन जीवनाची वाट सुखकर केली, त्या नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील वऱ्हाणे गावच्या महिला पत्रकार श्रीमती आशा शांतीलाल बच्छाव यांच्या कर्तृत्वाला व कर्तबगारीला मानाचा सलाम करण्याबरोबरच त्यांची हा परिचय येथे आम्ही आपणास करून देत आहोत. सन 2009 साली पतीच्या निधनानंतर श्रीमती आशाताई बच्छाव या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत मोठ्या निर्भीडपणे व धाडसाने लढत राहिल्या, संघर्ष करीत राहिल्या. मुले लहान असताना कुठल्याही सख्या नातेवाईकांनी आधार दिला नाही किंवा मायेच्या शब्दाने साधी विचारपूस केली नाही. सारेच फक्त नावाला मतलबी गणगोत. या पद्धतीने श्रीमती आशाताईंनी पावलोपावली दुःख, अन्याय व तिरस्कारच जवळून अनुभवला. मात्र आज त्या संपूर्ण महाराष्ट्र पातळीवरील महिला पत्रकार म्हणून आपला नावलौकिक राखून आहेत. शिवाय त्या युवा मराठा न्यूज चॅनलच्या व्यवस्थापकीय संपादक म्हणून कार्यरत आहेत. आजच्या महिला दिनानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा. स्त्री शिकली सवरली, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली आणि आज सर्वच क्षेत्रात स्त्रीने नावलौकिक केला आणि आज जागतिक महिला दिन. अशाच प्रकारे नांदेड जिल्ह्यातल्या मुदखेड येथील सौ प्राचार्या पार्वतीताई हळदे मॅडम यांनी देखील आपल्या दुर्गम अशा ग्रामीण भागात मुदखेडसारख्या ठिकाणी Universal Public School and Junior कॉलेजच्या माध्यमातून त्या परिसरातल्या दीनदुबळ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी कशी उपलब्ध होईल याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने त्यांचे कार्य सुरू आहे. सलाम त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या वाटचालीला. आजच्या महिला दिनानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा.
मी सौ पार्वती हळदे, युनिव्हर्सल स्कूल ग्रुपची चेअरमन व संस्थापक. स्कूल स्थापना 2004 पासून झाली. फक्त 35 विद्यार्थ्यांपासून ही शाळा सुरू झाली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीचे डिजिटल क्लासची सुविधा वर्ष 2000 पासून मुदखेडसारख्या ग्रामीण भागात युनिव्हर्सल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज मुदखेडची स्थापना करण्यात आली व यानंतर पूर्ण महाराष्ट्रात 28 शाळा सुरू केल्या व सध्या या युनिव्हर्सल स्कूल ग्रुपमध्ये 72,420 विद्यार्थी व 2780 शिक्षक व 2700 नॉन टीचिंग कर्मचारी कार्यरत आहेत. मी आज 8 मार्च जागतिक महिला दिवस निमित्त देशातील सर्व महिला व मातांना आवाहन करते की बेटी बचाव बेटी पढाव ही संकल्पना प्रत्येक कुटुंबातील महिलांनी याविषयी पुढाकार घ्यावा. समाज व देश घडवला पाहिजे व सर्व महिलांना महिला दिवसाच्या हार्दिक शुभकामना देते.
आजकालची स्त्री फक्त चूल आणि मूल एवढ्याच चाकोरीत मर्यादित राहिली नाही, तर त्या स्त्रीने स्वबळावर आत्मविश्वासाने पतीच्या खांद्याला खांदा लावून निर्भयतेने वाटचाल सुरू ठेवली. आज महिला दिन. मालेगाव शहरातल्या सटाणा नाका भागातील सौ उषाताई महाले पाटील यांनी देखील आपले पती संजय नामदेव महाले पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून लॉन्ड्रीचा व्यवसाय असेल, पाणी वाटपाचा जार पाण्याचा व्यवसाय असेल, मंडपचा व्यवसाय असेल, लग्नासाठी साहित्य पुरविण्याचा व्यवसाय असेल, तो अत्यंत निर्भयपणे आणि दक्षतेने सुरुवात केली आणि त्यातच त्यांनी आपला नावलौकिक केला. सलाम त्यांच्या कार्याला, त्यांच्या वाटचालीला. महिला दिनाच्या त्यांनाही भरभरून शुभेच्छा. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आणि महिला दिनानिमित्त महिलांचा अवतार, रुद्ररूप, रणरागिणी, रणचंडिकेचा अवतार काय असतो याचा आज जागतिक महिला दिनानिमित्त अनुभव कौळाणे ग्रामपंचायतीला आला. कौळाणे हे मालेगाव तालुक्यातील गाव सध्या पाण्या वाचून होरपळत आहे. तेथे पाण्याबाबत अत्यंत बिकट अशी समस्या निर्माण झालेली आहे. यापूर्वी त्या गावात 8 दिवस अगोदर ग्रामपंचायतीवर महिलांनी हंडा मोर्चा काढूनही तेथील सरपंच लता बच्छाव यांनी अद्याप कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे व सरपंच लता बच्छाव आणि ग्रामसेवक जाधव हे ग्रामस्थांना विशेषतः महिलांना उडवाउडवीचे उत्तरं देऊन दिशाभूल करत असल्याने आज संतप्त झालेल्या गावातील महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर जाऊन जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रणचंडिकेचा अवतार काय असतो हे ग्रामपंचायतीला दाखवून दिलं आणि त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकलं. यावेळी गावातील बहुतांश महिला ग्रामपंचायत कार्यालयावर उपस्थित होत्या.
बचत गटाच्या नावाखाली महिलांना फसविणारा ठकशन अवतरला मालेगाव तालुक्यात. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना संघटित करून महिलांना कर्ज मिळवून देतो अशा नावाने बोगस भूलथापा देऊन मालेगाव तालुक्यातल्या लेंडाणे, खडकी, भिलकोट, टोकडे आदी गावांमध्ये एक ठकशन महिलांना संघटित करतो, बैठका घेतो आणि त्यांच्याकडून प्रत्येकी 1500 रुपये घेऊन फरार होतो आणि त्यांची फसवणूक करतो. अशा प्रकारचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याने गावागावातील महिलांनी त्याची दक्षता घ्यावी व अशा ठकशनांपासून सावध राहावे असं आवाहन युवा मराठा न्यूजच्या वतीने जनहितार्थ प्रसारित करण्यात येत आहे. आपल्या युवा मराठा न्यूज चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत अपडेट.